नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rishi Vaykar ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आहे आज देवळात आरतीला. तर दादूस आमचा आज विसर्जनाचा दिवस आहे. तर आरती चालू आहेत आमचे, सगळीकडे संपूर्ण घरात जाणार आहेत प्रत्येकाच्या. चला आता देवळात जाऊया आरतीला.
ओ बाबा,
गाडीचं समजलं असं म्हणजे बाकी विषय चालू झाला असता.
विघ्नाची तुझी पूर्वी प्रेम कृपायाची, सर्वांगी सुंदर उच्च मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा, शोभतो बरा पुरे चरणी गागरिया. जय देव जय.
चला आमचं झालेलं आहे, तर आम्ही चाललो रिटर्न घरी. तर आम्ही रिटर्न आता घरी आलेलो आहे. बघा तुमचा लुडो. हे चल आरतीला आलेत.
माणसं तरी होते.
आता प्रत्येकाच्या घरी आरती होणार, त्याच्यानंतर विसर्जनला आम्ही निघू. चला तोपर्यंत.
तयारी कर, घे, घे, तयार.
मंगलमूर्ती जय गणपती देवा मोरेश्वरा. संतोष वायकरांनी तुझी सालाबाद मूर्ती आणलेली आहे, त्यांच्या हातून जी काही सेवा झाली असेल ती मान्य करून घ्यावी. तसंच दरवर्षी त्यांच्या हातून सेवा करून घ्यावी. गणपती बाप्पा.
आमच्या घरातली आरती झालेली आहे पाचही घरांमध्ये. आता आम्ही दुसरीकडे चाललेलो आहे. बाकीचे किती घर आहेत? पाच सहा घर आहेत, सात घर आहेत.
दुसऱ्या वाडीत सात सात.
हो.
नाही हलवलं थोडा.
हा येतोय जरा, हा जरा हे हे उचला लागेल. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
देवाकडे दाखवायचं, देवाकडे दाखव. तीनदा जाताना ना आता मंगल मूर्ती
मोरया, गणपती बाप्पा.
मोरया.
आमचा ट्रक आलेला आहे. यामध्ये सर्व गावातले आमच्या सदस्यांचे बाप्पा आहेत. अजून असे दोन ट्रक आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
हे गाडी स्टॉप करून जेवण इकडे.
हा.
हे दोनच गणपती आहेत मग आता तू काय?
ए किती तीन वेळा फिरवायचं काय?
हो हो तीन वेळा. ए छत्री घे.
गणपती बाप्पा. मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
नंतर मग हा कपडा ही करा.
मोरया मोरया.
दोघांचा काय प्रॉब्लेम असेल तर मला सांगा.
येऊ काय?
ए दादा चप्पल आण येताना. ती बघ वरती आहे बघ कटाड्यावर. गणपती बाप्पा.
हे याच्याने काढला गणपती.
होय होय.
जागा जागा भरपूर आहे, भरपूर जागा आहे.
पडवेकरांच्या इथं पाच सहा असतील ना, चार पाच
कलमकरांचं गेले गेलेच त्याच्यात. त्या अगोदर बाहेर सगळे हे करून घेत नाही.
हलवू नका हलवू नको.
पियुष कुठे?
उलटा वर. हे इकडे फिर या.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
त्यांचा अंदाज तुझा आत्मा
त्याचा ब्लॉग आहे. कुठे आहे तो?
गणपती बाप्पा
मोरया.
नाही तिकडे दोन आहेत. स्टॉप दोन, स्टॉप दोन, स्टॉप दोन आहेत.
चांगलं आलं असतं माहिती आहे लांबून.
श्री सोड आता, आडवं कर. हा.
अरे बाबा, उद्या उपवास सोडायचा, आता कशा तोंडाला पाणी लावतोय? झालेलं आमचं सगळ्यांचं. आता घरी आलो, फ्रेश बीच झालेलो आहे. आरतीला सुरुवात करतो, पाटाची आरती घेणार आहे आता. ठीक आहे, त्याच्यानंतर बघूया आपण काय पुढे असेल ते. चलो.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
हा, चाललीस मुंबईला लगेच?
हा, येऊ दे, येऊ दे.
लगेच मुंबईला चालली?
लगेच म्हणजे कामामुळे जावं लागतं.
हो.
एक माणूस जात.
तर मित्रांनो, आपले कोकण सिरीज म्हणजे कोकणातले व्हिडिओ आपले जे आहेत काय ते आज लास्ट होती. अं, गणपती बाप्पाचे आज विसर्जन झालेले आहेत. उद्या आमचा परतीचा प्रवास आहे परत मुंबईला. तर ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा मला. असे नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण अशाच चांगल्या व्हिडिओ कुठल्या तरी ट्रॅकिंगचे किंवा कुठल्या तरी प्लेसचे टाकत राहणार आहेत. ठीक आहे, तर तोपर्यंत चलो बाय बाय. भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चलो.